राजकीय रणसंग्रामामध्ये कितीही बलाढ्य संघाचा कप्तान असो, त्याला अत्यंत काळजी घ्यावी लागते की शत्रूला लहान समजता कामा नये. आता केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी देखील महाराष्ट्राच्या महानगरपालिका व इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये महायुतीची सरशी झाली पाहिजे यापेक्षा भारतीय जनता पार्टीची सरशी झाली पाहिजे याचा अधिक मोठा विचार केलेला आहे. त्यातली त्यात त्यांना एक भीती जाणवत आहे. ती भीती अर्थातच एका बातमीची, एका राजकीय चर्चेची. ती चर्चा आणि ती बातमी म्हणजे उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आले तर करायचं काय? आता आज बघा, भाजपने एक अंतर्गत सर्वे केला, हे दोन्ही भाऊ एकत्र आले तर आपण मुंबई महानगरपालिकेमध्ये कशा पद्धतीने लढलं पाहिजे आणि त्याचा काय नेमका आपल्याला आपल्याला परिणाम बघावा लागणार आहे, हा एक सर्वे करून झाला. दुसरं, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून अशा बातम्या पेरल्या जायला लागलेल्या आहेत की दिल्लीतले जे नऊ खासदार आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे, त्यापैकी पाच खासदार आमच्या संपर्कात आहेत. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी देखील त्याला दुजोरा दिलेला आहे. आणि एकूणच भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांची shivsena, उद्धव आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर यावर अतिशय गांभीर्याने विचार करायला लागलेले आहे. एवढंच नाही तर त्याप्रमाणे कृती देखील करायला लागलेली आहे आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, राज ठाकरे यांनी amitshah यांना भेट नाकारली ही बातमी आली. ज्या राज ठाकरे यांना दिल्लीमध्ये amitshah अत्यंत बिझी शेड्यूल असल्यामुळे भेटू शकले नव्हते अशी बातमी एकेकाळी येऊन गेलेली. आणि आता बातमी काय आलेली की राज ठाकरे यांनी amitshah यांची भेट नाकारली. वर्षा बंगला सांगतोय की बघा, विचार करा, चहा पान तरी करा, स्वागत करा वगैरे, ते सगळं झालं. राज ठाकरे यांनी काही ऐकलं नाही आणि ते ऐकलं नसल्याची बातमी जोरदारपणे येऊन गेलेली आहे. आता राज ठाकरे आज यांनी राज्य सरकारला एक पत्र दिलेलं आहे की पहिलीला तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती करणार नाही, तो आदेश तुम्ही अजून का काढला नाही अशी विचारणा केलेली आहे.
आता हे सगळं काय घडतं हे यासाठी सांगतोय की राज ठाकरे यांनी हिंदीची सक्ती वगैरे हे तर बोललेलं आहेतच. मूळ त्यांनी जो एक प्रश्न विचारलेला आहे, काय प्रश्न विचारलेला आहे की पहलगाममध्ये अडीचशे किलोमीटर जे घुसूर आतमध्ये आले जे सहा अतिरेकी, ते अतिरेकी कुठे आहेत? ऑपरेशन सिंदूर केलं वगैरे ते सगळं झालं, इस्लामाबाद घेतलं, कराची घेतलं, अशा पुड्या सोडल्या, तेही झालं, परंतु प्रत्यक्षात ते सहा अतिरेकी कुठे आहेत आणि याविषयी आपण निवडणूक काळामध्ये बोलणार आहोत असं राज ठाकरे यांनी मुंबई तकला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगून टाकलेलं आहे. म्हणजे आता राज ठाकरे आता पुन्हा लोकसभा निवडणुकीप्रमाणे की बिनशर्त पाठिंबा वगैरे असं काही देणार नाही. आता जशी इतर सर्वांच्या दृष्टीने मुंबई महानगरपालिका आणि इतर महानगरपालिका या प्रतिष्ठेच्या निवडणुका आहेत, त्याचप्रमाणे मनसेच्या देखील आहेत. कारण मनसेला एक पॉईंट सदोतीस टक्के मते विधानसभा निवडणुकीमध्ये मिळाली आणि अमित ठाकरे यांचा पराभव झाला. तो कुणामुळे झाला वगैरे काय ते सर्वश्रुत आहे. आता वेळ आलेली मुंबई महानगरपालिकेमध्ये आपली शक्ती दाखवण्याची, नाशिकमध्ये दाखवण्याची, पुण्याला दाखवण्याची, छत्रपती संभाजीनगरला दाखवण्याची आता वेळ आलेली आहे. आणि आपण जर राजकीय शहाणपण जर दाखवलं की उद्धव ठाकरे यांच्या बरोबर आपण जर गेलो तर आपला राजकीय जो करिश्मा आहे तो कशा प्रकारे आपण पुन्हा एकदा दाखवू शकतो. ज्याप्रमाणे आपण सुरुवातीच्या काळामध्ये दोन हजार नऊ मध्ये आपण आपले अकरा बारा आमदार निवडून आणले होते, ती संधी आता आपल्याला आहे की आपले नगरसेवक मोठमोठ्या महानगरांमध्ये जास्त संख्येने आणले पाहिजेत यासाठी. आणि म्हणून आता राज ठाकरे यांनी एकोणीस एप्रिलला ते जे वाक्य उच्चारलं होतं, किरकोळ भांडणं बाजूला ठेवू, महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊ, त्याप्रमाणे त्यांचे पावलं पडत आहे. आता भर टाकली आज पर्यावरण दिनाच्या दिवशी झाडांना जे खिळे ठोकले जातात ते काढण्याचा जो कार्यक्रम अमित ठाकरे यांनी हाती घेतलेला आणि त्यावेळेला त्यांना विचारण्यात आलं की तुमचं काय मत आहे, त्यांनी सांगितलं की आता ते रोज माध्यमांना सांगण्यात काही अर्थ नाही आहे. म्हणजे त्यांचा रोख संजय राऊतांकडे होता. हे दोघे भाऊ बोलतील आणि ठरवतील असं बोललेले आहेत अमित ठाकरे. परवा आदित्य ठाकरे बोललेले, याची भरपूर चर्चा झालेली आहे. आपल्याला मूळ जे आहे की आपण जी चर्चा करतोय की भारतीय जनता पार्टीने हे गांभीर्याने घेतलेलं आहे. हे बघा, तुम्ही एक लक्षात घ्या, ज्या वेळेला तीन दिवसांच्या दौऱ्यावर amitshah मागच्या वेळेला आले होते, ते रत्नागिरी, कोकण इकडं तिकडं ते फिरले, त्यावेळेला त्यांनी एकनाथ शिंदे यांना शिवतीर्थावर पाठवलं होतं. आणि मग शिवतीर्थावर ते गेले, उदय सामंत यांना बरोबर घेऊन गेले, तिथं आमरसपुरी खाल्ली. त्याच्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील एकदा शिवतीर्थावर त्याच्या आधी येऊन गेले होते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे दोन्ही भाऊ परदेशात गेले कौटुंबिक सहलीसाठी. इंडोनेशियाच्या बालीमधून ज्या वेळेला राज ठाकरे परत आले आणि आता राज ठाकरे काय बोलणार याची सगळ्यांना उत्सुकता होती. आणि त्याच काळामध्ये अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी वर्षा बंगल्यावर राज ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेले. आता राज ठाकरे असं बिनबुलाये मेहमान वगैरे असं कधी राहू शकत नाही. त्यांना निरोप पाठवला गेला होता की तुम्ही या, जरा आपण चर्चा करू, जरा बोलू असं. आणि इतकंच नाही, त्याच्या आदल्या दिवशी राज ठाकरेंनी पहलगाम घटनेवरून यथेच्छ तोंडसुख घेतलं होतं मोदींवर, शहांवर. तरी देखील फडणवीस यांनी रात्री बोलवलं, चर्चा केली होती की बघा, विचार करा. परंतु राज ठाकरे यांनी ते काही त्यांचं ऐकलेलं दिसत नाही, हे त्यांच्या कृतीवरून दिसतंय. आणि त्यामुळं आता हे दोघं एकत्र येणारच हे आता निश्चित झालेलं आहे. मग नाशिक असो, संभाजीनगर असो, मुंबई असो, सगळीकडं मनसैनिक आणि शिवसैनिक एकमेकांच्या भेटीगाठी घ्यायला लागलेले आहेत. आज तर काय नाशिकमध्ये सत्यनारायणाची महापूजा होती, तिथं मनसेच्या कार्यालयामध्ये तिथे उबाठाचे हे शिवसेनेचे शिवसैनिक जाऊन तिथं प्रसाद घेऊन आलेले आहेत. हे असं मुंबईमध्ये तर अनेक होर्डिंग लागलेले आहेत. हे सगळं घडतंय आणि ते घडत असताना आपल्याला मोठं आव्हान निर्माण होणार आहे. मुंबईपुरतं जर बोलायचं झालं तर काय तीस ते सदोतीस टक्के मराठी मत आहे आणि मराठ मुंबईला गुजरातकडे नेण्याचा विचार आहे, हे वारंवार संजय राऊत आप बोलत आहे आणि त्यासाठी वेगवेगळे उदाहरणं ते सांगत आहेत. आता काल परवा पुन्हा एकदा ती दूध डेअरीची जमीन ही देण्याचा निर्णय अगदी काल परवा घेण्यात आलेला आहे. म्हणजे असे अनेक भूखंड कुणाला दिले जात आहे? गौतम अदानी यांना दिले जात आहे. मग आता गौतम अदानी हे उद्योजक आहेत. मग आपला धारावी पुनर्वसन प्रकल्प आपल्याला मिळालेला आहे.
मग आता किती लाखो लोकांचं पुनर्वसन करायचं आहे, मग आपल्याला जे काही वाढून मिळणार आहे सगळं चटई क्षेत्र वगैरे त्याचा सगळं जे काही उपभोग घ्यायचा आहे, आपल्याला जो बिझनेस करायचा आहे त्यासाठी आपण माग माग आपण मागायचं आणि यांनी सह्या करायच्या. अर्थात याला सगळेच पक्ष आहे, म्हणजे गौतम अदानी सगळ्यांच्या मातोश्रीवर पण एकदा काही काळ जाऊन आलेले, शिवतीर्थावर पण जाऊन आलेले, म्हणजे असं समजण्याचं काही कारण नाही, तो भाग वेगळा. आता हे सगळं जे उद्योजकीय राजकारण आहे ते राजकारण महाराष्ट्राच्या हिताचं नाही, मुंबईच्या हिताचं नाही असं सांगितलं जात आहे आणि त्याच्यामध्ये शंभर टक्के सत्य आहे. हा नुसता राजकीय आरोप किंवा आक्षेप वगैरे असं नाही, ते शंभर टक्के सत्य आहे. म्हणजे उद्योग धार्जिनं राजकारण करायचं, सत्तेचा पुरेपूर त्यासाठी उपयोग करून घ्यायचा, हे सगळं उघड म्हणजे दिसतंय, त्यामध्ये लपून राहण्याचं काही कारण नाही. आता हे जर भाऊ एकत्र आले, आता कसं आहे याच्यामध्ये अजून अंतर्गत बरेच प्रवाह आहेत. आता देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांच्यामध्ये दरी आहे. एकनाथ शिंदे यांनी एकशे सात जागांची म्हणे मागणी केलेली आहे. जसं विधानसभेला देखील त्यांचा तो फेमस आकडा होता, म्हणजे इतक्या जागांवर आम्ही लढू. आता मुंबई महानगरपालिकेत पण त्यांनी तो आकडा काढलेला आहे. बहुतेक ते ज्योतिषांना विचारून तो आकडा ते बोलत असावा, आणि ते हार्ड बार्गेनियर आहे. लोकसभेलाही त्यांनी ते केलं, विधानसभेलाही ते केलं आणि शिवसेनेला त्यांनी चांगल्या प्रकारे प्रकारे निवडून आणलेलं आहे. स्ट्राईक रेट त्यांचा चांगला ठेवलेला आहे. आता मुंबई महानगरपालिकेमध्ये देखील त्यांना ते करायचं आहे. मग ते करत असताना हे दोन्ही भाऊ एकत्र आले तर आपण करायचं काय, हा देखील त्यांना तेवढा मोठा प्रश्न आहे. मग त्याच्यामुळे केंद्रातले जे राज्यमंत्री आहेत प्रतापराव जाधव, ते असं म्हटलेले आहेत की आमच्या संपर्कामध्ये खासदार आमदार सगळेच जण आहेत, आमचं ऑपरेशन टायगर चालू आहे. आता खासदार येतील, कारण ते फक्त काय की पक्षांतर बंदी कायदा मग किती पाहिजेत, दोन तृतीयांश पाहिजे, मग आता नऊ पैकी किती, सहा पाहिजे. आता मग कोणी यायचंय पुढाकार घ्यायचा, मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची वगैरे, ते कोण बोलणारे वगैरे ते समोर येईलच, असं प्रतापराव जाधव यांनी म्हटलेलं आहे. आणि अशा बातम्या मुद्दाहून पेरल्या जातात आहे. आता खाली जे ग्राउंड लेवल ग्राउंड लेवलला आणि तिथं ग्राउंड लेवलला ज्या निवडणुका आहेत प्रभागांच्या वार्डांच्या, तिथले देखील माजी नगरसेवक वगैरे यांची मोठ्या प्रमाणात काय चाललेलं आहे, खरेदी चाललेली आहे. मग ती खरेदी लक्षात घेता अजून एक ही जर पोळी सोडली तर अजून काही मोठं होऊ शकतं. म्हणजे असं डॅमेज करायचं, मॉरल डॅमेज करायचं, या दोन्ही भावांना कोणकोणत्या पद्धतीने आपल्याला घेरता येणार आहे याची एक रणनीतीच, याची स्ट्रॅटेजी ही Amit Shah, Eknath Shinde, Devendra Fadnavis यांनी सुरू केलेली आहे, अंमलात आणलेली आहे. ते भलं किती त्याच्याबद्दल वाच्यता करू नयेत, पण एक एक पावलं त्यांनी टाकायला सुरुवात केलेली आहे. याचाच अर्थ एवढाच आहे, हे दोन्ही भाऊ जर एकत्र आले आणि ठाकरे ब्रँडला पुन्हा एकदा जनमानसामध्ये किती स्थान आहे हे जर त्यांनी दाखवून दिलं तर आपलं काही खरं नाही, अशी एक भीती या बलाढ्य संघाच्या कप्तानांच्या मनामध्ये आहे, हे तितकंच खरं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.